रात्री झोपेत काही स्वप्न पडली असली तर ती त्याला आठवत नव्हती. त्याच्या रोजच्या सकाळच्या कार्यक्रमात आणखी एकाची भर पडली होती. श्री दत्तगुरूंची पूजा अर्चा प्रार्थना. तो बाहेर पडला तेव्हा 8:30 वाजले होते. मनोरमा सदनपाशी पोहोचला तेव्हा 9ला 10 मिनिटं कमी होती. मोठं दार उघडून आत पाय टाकताना तो जरासा तरी अडखळलाच. बरोबर 9 वाजता महाराज आले आणि त्यांच्याबरोबर पोलिसांची जीपसुद्धा होती. आत आल्या आल्या महाराजांनी त्याची ओळख करून दिली. हे श्रीकांत दामले, या प्रॉपर्टीचे सध्याचे मालक. श्रीकांत, हे इन्स्पेक्टर दाभाडे. चल. त्या दोघांच्या मागोमाग श्रीकांत वर गेला. महाराजांनी कपाट उघडलं. आतले खाणे ज्या फिरत्या पॅनलवर बसवले होते ते पॅनल उघडलं आणि तिकडे हात करीत ते म्हणाले, पहा. इन्स्पेक्टरांनी बरोबर टॉर्च आणला होता. त्यांनी पुढे वाकून टॉर्चचा प्रकाश आत टाकला. नकळत त्यांच्या तोंडून एक शीळ निघाली. ज्यांनी मृत्यूची अनेक रूपं पाहिली होती त्यांनाही त्या दृश्याने धक्का बसला होता. माझी माणसं एवढ्यातच येतील, ते म्हणाले. त्यांच्या पद्धतीने त्यांचा तपास सुरू होईल. तुम्ही खाली थांबलात तरी चालेल. त्यांचं काम मार्गी लागलं की मी तुमचे जाब जबाब घेतोच. महाराज आणि श्रीकांत खालच्या खोलीत येऊन बसले. 5-10 मिनिटातच वाड्यासमोर पोलिसांची निळी व्हॅन, शववाहिका, त्यांचे डॉक्टर असे सगळे हजर होते. महाराज आणि श्रीकांत यांच्याकडे एक नजर टाकून ते सर्व लोक भराभर वरच्या मजल्यावर गेले. अर्ध्या तासाने इन्स्पेक्टर दाभाडे खाली आले. त्यांनी समोरचीच एक खुर्ची घेतली. जिन्यावरून धाड धाड आवाज करीत दोघंजण स्ट्रेचर घेऊन खाली आले. शववाहिकेपर्यंत त्यांना 4 फेऱ्या माराव्या लागल्या. शेवटच्या वेळी त्यांच्याबरोबर डॉक्टर होते. दाभाड्यापाशी थांबून ते म्हणाले, तासाभरात तुमच्याकडे प्राथमिक अहवाल पाठवतो, पण तो नुसता अंदाज असणार. पोस्टमॉर्टम नंतर पाहू. पण खरं सांगू का, इतकी वर्ष गेल्यानंतर निष्कर्ष जरा कठीणच जाणार आहेत. पण मोठी स्ट्रेंज केस आहे खरी. ते गेल्यावर दाभाडे या दोघांकडे वळले. तुम्ही, दाभाड्यांच्या जिभेवर महाराज हा शब्द अडला असावा. तुम्ही तुमची हकीकत पुन्हा सांगता का? दाभाड्यांनी विचारलं. हो, महाराज म्हणाले. हा श्रीकांत दामले अनेक गोष्टीत माझा सल्ला घेत असतो. ही प्रॉपर्टी त्याच्याकडे कशी आली हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. त्याबाबतची सर्व कायदेशीर कागदपत्र तो तुम्हाला केव्हाही दाखवेलच. या प्रॉपर्टी संबंधात त्याला माझा सल्ला हवा होता. मी काल या इमारतीची आतून बाहेरून पाहणी करीत होतो. एकूण विस्तार, रिकामी जागा, खालचं वरचं बांधकाम याचं निरीक्षण करीत होतो. खाली 6 खोल्या, मध्ये हॉल, मागच्या जिन्याची खोली, वरतीही तशीच रचना.
पण मला काहीतरी खटकत होतं. मी पुन्हा एकदा खालच्या आणि वरच्या खोल्या नीट पाहिल्या आणि मग एक मोठी नवलाची गोष्ट माझ्या लक्षात आली. वरच्या मजल्यावरच्या उजवीकडच्या शेवटच्या दोन खोल्या आकाराने लहान वाटत होत्या, पण बाहेरून तर बांधकाम सलग दिसत होतं. पुन्हा एकदा मी वर आलो. साधा अंदाज केला तरी जवळजवळ 60 चौरस फुटांचा फरक पडत होता. मोठी कोड्यात टाकणारी गोष्ट होती, नाही का? चोरजीने, गुप्त जागा हे सार आजकाल केवळ कथा, कादंबऱ्या, सिनेमात यांच्यातच दिसतं, नाही का? अर्थात हे शक्य होतं की काही ना काही हेतूने तो भाग विटांच्या भिंतीने बंदच करून टाकला असेल, पण तरीही मी प्रयत्न सोडला नाही आणि अखेर काल संध्याकाळी मला त्या गुप्तदाराचं रहस्य उलगडलं. श्रीकांतला फोन करून मी इथे ताबडतोब बोलावून घेतलं. आतलं दृश्य पाहून त्यालाही फारच शॉक बसला. आम्ही कशालाही स्पर्श केलेला नाही. अखेर आज सकाळी मी तुमच्याकडे रिपोर्ट केला. दाभाडे स्वतःशीच मान हलवीत होते. इन्स्पेक्टर, महाराज म्हणाले, शेवटच्या मालक या श्यामलाबाई होनप होत्या. 6-7 महिन्यांपूर्वी त्या मोठ्या रहस्यमय रीतीने बेपत्ता झाल्या होत्या. खरं तर म्हणूनच या श्रीकांतकडे एक दूरचा पण शेवटचा वारस या नात्याने ही प्रॉपर्टी आली आहे. त्यांनी आपल्या अज्ञात वारसासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यांना आपल्यावर काहीतरी भयानक आपत्ती येणार आहे याची काहीतरी पूर्वकल्पना होती. माझ्या वारसाने या वाड्यात राहू नये असा इशारा त्यांनी आपल्या शेवटच्या चिठ्ठीत दिला होता. मला सांगायचं आहे ते हे की प्रॉपर्टी ताब्यात आल्यापासून ते आजपर्यंत या श्रीकांतने या वाड्यात एक रात्रही काढलेली नाही. दिवसा उजेडीच ज्या काही भेटी दिल्या असतील तेवढ्याच. वरचा मजला खूप वर्ष वापरात नव्हता हे तर दिसतंच आहे, दाभाडे म्हणाले. आणि या गोष्टी बऱ्याच पूर्वी, काहीतरी कितीतरी वर्षांपूर्वी घडलेल्या आहेत. त्यांचे पुरावे आता कुठून सापडायला? इन्स्पेक्टर, श्रीकांत म्हणाला. प्रॉपर्टीची मूळ कागदपत्र माझ्या ताब्यात देण्यात आली. त्यावरून काही काही माहिती मला मिळाली. मुळात अनंतराव होनप यांनी ही वास्तू बांधली. त्यांची पत्नी मनोरमा म्हणून त्यांनी या वास्तूला मनोरमा सदन हे नाव दिलं. त्यांच्यानंतर ही प्रॉपर्टी त्यांचा मुलगा दिनकर याच्याकडे आली आणि श्यामलाबाई होनप या दिनकररावांच्या पत्नी होत्या. आतल्या हॉलमध्ये अनंतराव आणि मनोरमाबाई यांचे फोटो आहेत. दाभाडे मानेनेच नाही नाहीची खून करीत होते. तुम्ही मृतदेह जवळ जाऊन पाहिले नाहीत ना? श्रीकांतने जोरजोरात मान हलवली. नाही नाही, छान केलं, तुम्हाला पाहवलंच नसतं. तुम्ही म्हणता त्या श्यामलाबाई सोडल्या तर बाकीच्या बॉडीज अतिशय वाईट अवस्थेत आहेत. अगदी पार डिकम्पोज झाल्या आहेत, ओळखण्याच्या पलीकडे गेल्या आहेत. श्रीकांत दामले, नाही का? मिस्टर दामले, तुमचा पत्ता आणि टेलिफोन नंबर मला देऊन ठेवा. मिस्टर दामले, आता सांगतो, फक्त या कोण श्यामलाबाई होनप आहेत ना, केवळ त्यांच्याच मृत्यूची घटना घडली असती तर तुम्ही मोठ्याच अडचणीत आला असता. त्यांना इतर कोणीही वारस नाही, त्यांची स्थावर जंगम अशी खूप मोठी प्रॉपर्टी आहे. पैशाच्या लोभापायी माणसं काहीही, अगदी काहीही करतात. केवळ तुमचा शब्द विरुद्ध परिस्थितीजन्य पुरावा, तुमची पोझिशन फारच डिफिकल्ट झाली असती. पण हे बाकीचे 3 मृतदेह, एकूणच प्रकार फार फार मागे जातो, कदाचित तुमच्या जन्माच्याही आधीपर्यंत. तेव्हा माझी तर खात्रीच झाली आहे तुमची यात कोणतीही इन्व्हॉल्वमेंट नाही. एखाद्या वेळी चौकीवर बोलावणं येईलही, पण त्या काहीतरी फॉर्मॅलिटी असतील. दाभाड्यांनी एक जबाब तयार केला होता. तो वाचून श्रीकांतने त्याखाली आपली सही केली. 5-10 मिनिटातच दाभाडे आणि पथकातले उरलेले एक दोघं निघून गेले. खोलीत श्रीकांत आणि महाराज दोघंच तेवढे राहिले. श्रीकांत, महाराज म्हणाले, बऱ्याच गोष्टींचा खुलासा करायचा आहे. आधी काल रात्रीचा प्रसंग. त्यांच्या चेहऱ्यावर जरासे हसू आलं. माझ्या वागण्यातला अचानक बदल पाहून तुला शॉक बसला असेल. नाही. शॉक? हात पुढे करीत श्रीकांत म्हणाला, मला तर सारं जगच उलटं पालटं झाल्यासारखं वाटलं. तुम्ही ज्यांच्यावर माझी सारी भिस्त होती, ज्यांच्या शब्दाखातर मी कुठेही गेलो असतो, काहीही केलं असतं, असं एकाएकी पांढऱ्याचं काळं झालेलं पाहून धक्का बसणारच. तुझ्या लक्षात आलं असेलच, मी ते मुद्दाम केलं. पण का केलं असावं याची तुला काही कल्पना येते की? श्रीकांत केवळ मानच हलवू शकला. नाही. माझ्यावर हा तुझा जो विश्वास आहे ना, त्याचाच अडसर बनण्याची मला शंका येत होती. म्हणजे असं मी बरोबर असताना तू अगदी निश्चिंत राहणार, हो की नाही? त्यात काही चूक नाही, पण ते खरं आहे ना? श्रीकांत ते नाकबूल कसं करणार? तसं मला व्हायला नको होतं. तुझी अगदी पुरी पुरी खात्री पटायला हवी होती की तुझ्या मदतीसाठी या घरात कोणी कोणी येणार नाही. तू अगदी संपूर्ण एकटा आहेस, तुझ्या मदतीला कोणीही नाही. आणि ही तुझी खात्री पटली तेव्हा स्वतःवर, स्वतःच्या धैर्यावर, स्वतःच्या शक्तीवर विसंबून राहण्याव्यतिरिक्त तुला दुसरा कोणता पर्यायच राहिला नव्हता. श्रीकांत, मी जे काही केलं ते अत्यंत नाखुशीने केलं. केवळ त्यावेळी त्याला काही पर्यायच नव्हता म्हणून मी ते केलं. तुझ्या मनावर केवढा ताण येणार आहे याची मला पूर्वकल्पना होती. परवाची रात्र आठव, तेव्हा तुला कल्पना नव्हती मी हजर होणार आहे. मी म्हणालो होतो ना, करेज ऑफ डेस्पिरेशन. आपल्या मनावर हजारो वर्षांचे संस्कार झालेले असतात. आजचा सुसंस्कृत माणूस आणि 25,000 वर्षांपूर्वीचा आदिमानव शारीरिकदृष्ट्या दोघंही सारखेच आहेत, पण मानसिक पातळीवर आपल्या मनावर आपल्या नकळत अनेक बंधनं पडलेली आहेत. आपल्या ज्या आधी प्रेरणा आहेत, ज्या प्रिमिवल इन्स्टिंक्ट आहेत, त्या आपण खोल दडपून टाकल्या आहेत. सार्वजनिक हितासाठी माणसाला संपूर्ण आत्मकेंद्रित होता येत नाही. तो सतत दुसऱ्याचा विचार करीत असतो. ही जाणीव त्या आधी मानवास नव्हती. आत्मसंरक्षण हा त्याचा एकमेव स्थायी भाव होता.
आचार, विचार, कृती सर्व काही त्या एका आणि एकाच कार्यासाठी होत्या. त्याच्या वागणुकीवर कोणतंही बंधन नव्हतं. तिथे इतर कोणत्या विचाराला जागाच नव्हती. श्रीकांत, तू त्या पातळीवर पोहोचायला हवा होतास. आजच्या मानवाला ते सहज शक्य नाही. विकारांच्या तीव्रतेची ती पातळी फार फार क्वचितच वेळा गाठता येते. परवा रात्री तुला ते अनाहूतपणे जमलं, काल रात्रीही जमलं, पण तेव्हाच की जेव्हा तुझी खात्री झाली. तुझ्या बचावासाठी तू आणि फक्त तू एकटा काही करू शकतोस. त्या एका क्षणापुरता मनातला सर्व क्षोभ, सर्व संताप एकटवला आणि समोरच्या शत्रूवर भिरकावला गेला. तेवढा एक क्षण मला पुरेसाच होता. महाराज काही वेळ बोलले नाहीत. मग, पण हा शत्रू कोण? इथे या घरात मनोरमा सदनमध्ये होतं तरी काय? त्याची उत्पत्ती किंवा निर्मिती फार फार पूर्वी झाली आहे. श्यामलाबाईंच्या हकीकतीवरून त्याची आपल्याला काही प्रमाणात कल्पना येऊ शकते. अनंतरावांनी वाममार्गाने गोरगरिबाळांनी लोकांची फसवणूक केली. त्यांच्यावर फार मोठे अन्याय केले. त्यांच्या तोंडाचे घास हिरावून घेतले. शासन यंत्रणेतल्या काही त्रुटींचा फायदा घेऊन आणखी काही स्वार्थी लोकांना हाताशी धरून त्यांनी ही सर्व कृष्णकृत्ये केली. 45 पर्यंत महायुद्ध आणि त्यानंतर भारताचा स्वातंत्र्यासाठीचा लढा. अनंतरावांच्या प्रकरणाकडे त्या धामधुमीच्या काळात दुर्लक्ष झालं आणि वरकरणी तरी ते सही सलामत राहिले. पण ज्यांच्यावर अन्याय झाला होता ते देशोधडीला लागले होते. त्यांच्यापैकीच कोणीतरी ही सुडाची ठिणगी मनोरमा सदनमध्ये टाकली यात शंका नाही. इतक्या वर्षांपूर्वीच्या घटनांचे तपशील मिळणं आता कठीण आहे. कोणी स्वतः केलं का कोणाकरवी करवून घेतलं हेही अज्ञातच राहणार आहे. पण सत्य आपल्यासमोर आहे. एखाद्या इमारतीच्या ओल्या दर्जेत वड, पिंपळ अशा एखाद्या वृक्षाची बी येऊन पडतं. त्याची वाढण्याची क्रिया अगदी इन्सिरियस असते, अगदी सूक्ष्मवर्ती असते. दिसते न दिसतेसे तंतू दर्जेतून आत घुसत असतात. त्याला घाई नाही, वेळ हवा तेवढा आहे. अशी ही विषवल्ली मनोरमा सदनमध्ये कणाकणाने, अंशा अंशाने वाढत होती. सुरुवातीस ते एक नुसतं अस्तित्व होतं, अमूर्त, इम्पाल्पेबल, पंचेंद्रियांच्या जाणीवेपलीकडचं. सुरुवातीस वरच्या माळ्याचा सर्व अवकाश त्याने व्यापून टाकला होता. अगदी अगदी विरळ धुराने एखादी खोली भरून गेली असावी तसं. अनंतरावांना त्याची काही जाणीव झाली होती का कळायला काही मार्ग नाही. पण 58-59च्या सुमारास मनोरमाबाईंना त्याची जाणीव व्हायला लागली. त्यांचा अस्वस्थपणा श्यामलाबाईंना दिसत होता. एखादी साथ आली की सगळेच काही त्या संसर्गात सापडत नाहीत. प्रत्येकाची शरीर प्रकृती, प्रतिकार शक्ती हेही घटक महत्त्वाचे असतात. मनोरमाबाई त्या संपत्तीचा उपभोग घेत होत्या, पण त्या आकर्षणाला बळी पडल्या नव्हत्या. अनंतरावांच्याबद्दल त्यांच्या कानावर काही काही आलंच होतं. कदाचित त्यांना ते पसंत नसेलही, पण त्यांच्या हातात काय होतं? 50 वर्षांपूर्वीची सामाजिक स्थितीच तशी होती. जे आयुष्य समोर आलं होतं तेच जगण्यावाचून त्यांना दुसरा काही पर्यायच नव्हता. तरीही त्यांचा सुस्वभाव, दुष्कर्माची चीड आणि कुमार्गाने आलेल्या संपत्तीची अनासक्ती त्यांच्या बचावाला याचं काही प्रमाणात सहाय्य झालं.
आणि मग 62मध्ये श्यामलाबाईंचे वडील मनोरमा सदनमध्ये राहायला आले. निसंग, सदाचारी, पुण्याचरणी, देवमार्गावरून चालणारा माणूस. नवल नाही ते आपली पूजा अर्चा, ध्यानधारणा, पवित्र मंत्रोच्चार यांसह घरात येताच त्याचा प्रभाव मनोरमाबाईंना जाणवला. श्यामलाबाईंचे वडील इथे होते तोपर्यंत त्या तापसी शक्तीला खूपच मर्यादा पडल्या होत्या. पण श्यामलाबाईंचे वडील गेले आणि ती शक्ती मुक्त झाली. वर्षा दीड वर्षातच त्या शक्तीने आपला पहिला बळी घेतला, मनोरमाबाई. वरच्या मजल्यावरची ती बंद जागा कधी आणि का बांधली गेली याचं कारण आपल्याला कधीही समजणार नाही. पण त्या हिंस्त्र शक्तीला दबा धरून बसायला अगदी आदर्श जागा, ज्या जागेच्या अस्तित्वाचीही अनंतराव सोडून कोणास कल्पनाही नाही, जिथून सर्व घरभर अगदी मुक्त प्रवेश आहे अशी जागा. मनोरमाबाई त्या शक्तीच्या तावडीत कशा सापडल्या याचा आपण केवळ तर्कच करू शकतो. कदाचित रात्रीच्या झोपेत त्या शक्तीच्या प्रभावाखाली त्या आपल्या पावलांनी वर गेल्या असतील आणि वरच्या त्या खोलीत येताच त्या चोर खोलीत खेचल्या गेल्या असतील आणि मागे ते गुप्तदार बंद झालं असेल. स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी प्रतिकार केलाही असेल, पण त्या अबलेचा तो क्षीण प्रतिकार त्या सैतानी शक्तीसमोर कसा तग धरणार? मनोरमाबाई त्यानंतर कोणालाही दिसल्या नाहीत. त्या अरुंद बंद अंधाऱ्या खोलीतच त्यांच्या आयुष्याची अखेर झाली. सुरुवातीस अज्ञानाने आणि नंतर सत्य समजल्यावर अगतिकपणे त्यांना त्या डागाळलेल्या संपत्तीच्या वापरात भाग घ्यावाच लागला होता. विष ते विषच, अनावधानाने घेतलेलं असो अथवा जाणून बुजून घेतलेलं असो, त्याचा परिणाम व्हायचा तोच होणार. अनंतरावांपाशी मनोरमाबाई काहीतरी बोलल्या होत्या खास. त्या भीतीचा संसर्ग अनंतरावांच्या मनाला झाला होताच आणि मनोरमाबाई अशा अचानक गायब होताच त्या भीतीची तीव्रता वाढली. शेवटी शेवटी त्यांनी धार्मिक आणि आध्यात्मिक ग्रंथांची पारायण करायला सुरुवात केली होती. पण शब्द मनाची धाटणी बदलू शकत नाहीत. त्यासाठी प्रदीर्घ प्रयत्न आणि सातत्याची साधना लागते आणि अर्थात ते अनंतरावांच्या पलीकडचं होतं. आणि एका रात्री अनंतराव नाहीसे झाले.
अघोरी.